जय संघर्ष वाहन चालक संघटना व विविध संघटनांच्या वतीने आज बुधवार 10 जानेवारी रोजी उपोषण मैदानात केंद्र सरकारने वाहन चालकांच्या विरोधात लागू केलेल्या हिट अँड रन या काळ्या कायद्याविरोधात स्टेरिंग छोडो आंदोलनाचा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा RR petrol pump ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला असून यात वाहन चालकांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच वाहन चालकांच्या हाताने अपघात झाला की त्यांना 10 वर्षाची शिक्षा व 7 लाख रुपये दंड असा कायदाही रद्द करण्याची मागणी वाहन चालकांनी केली आहे. या मोर्चात संभानाथ काळे, जिल्हाध्यक्ष सुरेश बायस, नितीन भोरे, रहमान खान पठाण, राजेश शिंदे, संजय कुलकर्णी, शेख अल्ताफ, कमरान खान, शेख सलीम, नवनाथ गिराम, बाळासाहेब घुले, अमित खान, गोपीनाथ भादार आदी सहभागी होते.
जर हा काळा कायदा हिट अँड रनचा जर रद्द नाही झाला तर आम्ही जिल्ह्याभरात चक्काजाम आंदोलन करणार आहोत. लोक अपघात जर झाला आणि अपघातात जर कोणी दगावलं तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपयासारखा दंड आहे. 7 लाख रुपये भरण्या इतपत ड्रायव्हर ऐपत असता तर तो ड्रायव्हर कधीच झाला नसता. त्याच्या महिन्यावर काम करणारा ड्रायव्हर भविष्यात 7 लाख रुपये आणणार नाही, त्याचा परिवार जगणार नाही. परिवार जर जगत नसेल तर उद्या ड्रायव्हरच्या कुटुंब पालन पोषणाची जबाबदारी हा जेलमध्ये गेल्यावर कोण घेईल, ही भीती सर्व ड्रायव्हर वर्गामध्ये आहे. त्यामुळे देशाच्या नागरिकाला घातक असा कायदा आहे. फक्त ड्रायव्हरच नाही तर सामान्य जनतेलाही याचा मोठा फटका बसणार आहे. मोटरसायकल स्वार जरी असेल आणि त्याच्या हातून जरी अपघात झाला तरी त्यासाठी तीच शिक्षा आहे. जर कायदे जर एवढे करायचे हौस आहे तर मर्डर करणाऱ्याला फाशी द्या, जन्मठेप रद्द करा.
आज परभणी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या मोदी सरकारनं आणि अमित शहाने जो काही वाहन चालकावर नवीन कायदा पारित केलेला आहे, त्या निषेधामध्ये आज परभणी जंतर मंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या बाजूला टॅक्सी युनियनतर्फे आणि ट्रक असोसिएशन, त्याच्यानंतर ऑटो रिक्षा असोसिएशन आणि शाळेवर चालणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत त्या सर्वांच्या अध्यक्षाचा इथे सहभाग लागला.